नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj या न्यूज चॅनलवरती आपलं स्वागत करतो. मी आज आहे नवी मुंबई येथील कामोठे या ठिकाणी आणि जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम येथे झालेल्या भ्याड हल्ल्यात दहशतवादी जे आपले 27 जण हिंदुस्थानातील मरण पावलेले आहेत, त्याचा एक भावपूर्ण श्रद्धांजलीचा कार्यक्रम इथे आयोजन केलेला आहे आणि तो कार्यक्रम आयोजन केलेला आहे सकल हिंदू समाज कामोठे यांच्यामार्फत. आणि मी सर्वप्रथम दाखवतो माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून, आज शेकडोच्या संख्येने इथे लोक जमलेले आहेत. संध्याकाळचा 8चा टायमिंग आहे. याच्या कॅमेऱ्यामध्ये दाखवतो, तर कॅमेरा फिरवावा एकदा सर्व. आणि एक कामोठ्यातील एक छत्रपती शिवाजी महाराजांचं एक चौक आहे आणि या ठिकाणी या सकल हिंदू समाजातर्फे कार्यक्रम आयोजन केलेला आहे. आणि नक्कीच एवढा जो भयंकर भ्याड हल्ला होता की आम्ही बघितलेला आहे की नॅशनल टीव्हीवरती, टेलिग्रामवरती दाखवलेलं आहे की जे पर्यटन फिरायला गेलेले होते त्यांना टार्गेट केलेलं आहे. आणि एवढ्या क्रूर हल्ल्याचा आम्ही पत्रकार म्हणून देखील खूप निषेध करतो. आणि हा जो सकल हिंदू समाजामार्फत कार्यक्रम केला आहे भावपूर्ण श्रद्धांजलीचा आणि निषेध कार्यक्रम, याचे जे आयोजक आहे, नियोजक, आम्ही आमचा त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न असेल आणि त्यांच्याशी आम्ही बोलू. कॅमेरामॅन दिलीप गायकवाडसोबत सागर पाटील, Maharashtracha Awaj.